मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्राच्या साताऱ्याजवळ एक किल्ला आहे ज्याला वासोटा किल्ला म्हणतात. हा किल्ला घनदाट जंगलात कोयना अभयारण्याच्या आत वसलेला आहे आणि तेथे पोहोचणं हेच एक मोठं आव्हान आहे. पण खरी गंमत इथे संपत नाही, तर वासोट्याला व्याघ्रगड असंही म्हणतात. या किल्ल्यावर रात्रीचा मुक्काम करण्याची परवानगी नाही, कारण तेथे अनेक अनाकलनीय गोष्टी घडल्याचं लोक सांगतात. असं म्हणतात की येथे आजही वाघ आणि इतर वन्य प्राणी निर्भयपणे फिरतात आणि या गडाला एक वेगळीच गूढता आहे. या किल्ल्यावर ट्रेकिंगला जाणारे अनेक जण सांगतात की त्यांना येथे एक अनामिक शांतता आणि एक वेगळीच ऊर्जा जाणवते. काही जुन्या कथांनुसार या किल्ल्याभोवती अदृश्य शक्तीचं वास्तव आहे. अनेकांनी येथे रात्रीच्या वेळी विचित्र आवाज ऐकल्याचं आणि काही अदृश्य आकृत्या पाहिल्याचं सांगितलं आहे. इतक्या वर्षांपासून निसर्गाच्या कुशीत लपलेला हा किल्ला आजही अनेक रहस्य आपल्या पोटात घेऊन उभा आहे. या गडाचं खरं रहस्य काय आहे आणि त्या अदृश्य शक्तीचा अनुभव खरंच येतो का, हा अद्याप एक मोठा प्रश्न आहे.